नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अचानक भयानक कुणकेश्वरला जायचा प्लॅन ठरला. मित्राला कॉल केला, मित्र बोलला ओके. मग काय, काढली गाडी आणि निघालो थेट. हा आहे मिठबावचा ब्रिज. इथे बरेच लोक फोटोग्राफी करण्यासाठी थांबतात. इथे तुम्ही छान छान फोटोग्राफी करू शकता. हे जे मंदिर दिसतंय ना, ते आहे मिठबावचं श्रीदेव रामेश्वर मंदिर. या मंदिराचे बांधकाम एकदम मस्त केलं आहे. आता आपण कुणकेश्वरला पोचलो आहोत. लांबच लांब समुद्रकिनारा बघत बघत आता डायरेक्ट आपण थेट कुणकेश्वर मंदिरात जाणार आहोत. आधी देवदर्शन, नंतर बाकी सगळं. हे बघा, आलं आपलं kunkeshwar mandir. यालाच kokanchi kashi असे म्हटले जाते. हे आहे श्रीदेवी जोगेश्वरी मंदिर. या मंदिराचं बांधकाम तुम्ही पाहू शकता, छान प्रकारे केलं आहे. देवीची सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्ही पण दर्शन घ्या. देवीचं दर्शन झाल्यानंतर म्हटलं फिरून घेऊ थोडं, आलोच आहोत तर. या मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला फोटोग्राफी करण्यास मनाई आहे, त्यामुळे आतमधले शूटिंग करता आलं नाही. आज हे मंदिर तुम्हाला मोकळं मोकळं वाटत आहे, परंतु येत्या सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच महाशिवरात्रीला हे मंदिर भव्य अशा रोषणाईने उजळून निघणार आहे. मग भूक लागली म्हणून आम्ही नाश्ता केला, मग प्रसाद घेतला, थोडा वेळ थांबलो आणि मग निघालो घरी जायला. मग येणार ना सव्वीस फेब्रुवारीला, नक्की या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.